मित्रांनो, अंधभक्तांची एक अजब गजब अशी दुनिया आहे. मित्रांनो, पहिली घटना अगदी छोटीशी आहे, नरेंद्र दाभोळकर यांच्या संबंधित आहे, परंतु त्या पोस्टवर आलेली जी कॉमेंट आहे त्या कॉमेंटच्या अनुषंगाने ही घटना मला सांगणं अत्यंत महत्त्वाचं वाटलं. लक्षात घ्या, अजितदादा जादूटोणा विरुद्ध कायद्याच्या संदर्भामध्ये मंत्रालयामध्ये त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि नरेंद्र दाभोळकर यांच्यासोबत मीटिंग होती. मीटिंगमध्ये एक जण उभा राहून म्हणत होता की आमच्या धर्मग्रंथामध्ये भूतपिशाच असं लिहिलेलं आहे, मग तुम्ही भूताविरोधामध्ये कायदा कसं काय करू शकता, तो आमच्या धर्मग्रंथाच्या विरोधामध्ये आहे. त्यावेळी दादा त्या व्यक्तीला त्यांच्या नेहमीच्या स्टाईलने म्हणाले, ए गब्बास, जगात भूतबीत काही नसतं, ती अंधश्रद्धा असते, आम्ही कायदा करणारच, असं दादांनी त्याला झापलं. आता मित्रांनो, यावर एक फेक अकाउंटवाला अंधभक्त आहे, राहुल के डब्ल्यू टी असं त्याचं नाव आहे. तो कॉमेंट काय लिहितो पहा, दोघांच्याही चिंधाड्या उडाल्या शेवटी, पापाचा घडा भरला की असंच होतं. दोघांच्या म्हणजे कोणाच्या, नरेंद्र दाभोळकर आणि अजित पवार या दोघांच्याही चिंधाड्या उडाल्या असं या अंधभक्ताचं म्हणणं आहे. आता लक्षात घ्या, या जगामध्ये काय होतं की आपल्या लोकांना बुद्धीचा भाग नाही, विचार करण्याची क्षमता नाही. आता मी येथे कोणाचं नाव घेणार नाही, परंतु तुम्ही तुमच्या बुद्धीवर, मेंदूवर थोडासा जोर द्या. जे लोक पाखंडी आहेत, लक्षात घ्या, जे लोक पाखंडी आहेत, अधर्माच्या बाजूने आहेत, अंधश्रद्धेच्या बाजूने आहेत, खोट्याच्या बाजूने आहेत, अशा लोकांच्या चिंधड्या झाल्या नाहीत का? अशा लोकांचे विमान अपघात झाले नाहीत का? अशा लोकांचा अपघात झाला नाही का? अशा लोकांचा गोळ्या झाडून मृत्यू झाला नाही का? असे कितीतरी अशी एक मोठी लांब यादी सांगता येईल, लक्षात घ्या. परंतु येथे कोणाच्या मृत्यूवर मला आज तरी बोलायचं नाही, परंतु तुम्ही तुमच्या बुद्धीला जोर देऊन शोधा. मित्रांनो, मी पुढं दादांचा दशक्रिया विधी का झाला नाही किंवा तेरावा चौदावा वगैरे का झाला नाही हे तर सांगणार आहे. त्याच्या अगोदर किरण मानेंची एक पोस्ट आहे, ती पहा. नीच विषमतावादी वर्चस्ववादी विचाराविरोधात जो बंड करून उठतो त्याचा काटा काढला जातो, त्याला विमानात बसवून वैकुंठाला पाठवलं जातं. हे तुकोबारायांना खूप आधीपासून माहिती होतं. हे नालायक लोक कुठल्याही थराला जाऊ शकतात हे न कळण्या इतके तुकोबाराय भाबडे नव्हते. सगळं समजून उमजून जाणून बुजून त्यांनी ही रिस्क घेतली होती. शोषितांसाठी, पीडितांसाठी, मूल्यांसाठी कोणाशीही वैरत्व पत्करण्याची तयारी तुकोबारायांची होती. पण त्याच वेळी हे काम करत आहे म्हणून आपल्या जीवाला धोका आहे, आपला घात होणार आहे असं सांगणारा एक अभंग तुकाराम महाराजांनी लिहून ठेवलेला आहे. या विषयावर मी माझं वेगळं भाष्य करणार नाही, मी फक्त किरण माने यांनी काय म्हटलेलं आहे एवढंच सांगणार आहे. आणि सदरील अभंग हा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये उपलब्ध आहे. अभंग काय आहे? लावणी कोलीत माझा करतील घात, ऐसे बहुतांचे संधी सापडलो खोळेमधी, पाहतील उणे तेथे देतील अनुमोदने, तुका म्हणे रिघे पुढे नाही लाजे धिगे. हे लोक कोलीत लावून माझा घात करतील. तुकाराम महाराजांना माहीत होतं की हे लोक माझा घात करणार आहेत किंवा माझा घात करण्यासाठी टपलेले आहेत. अशा अनेक कारस्थानांच्या, हे जे कारस्थान करणारे जे लोक आहेत या लोकांच्या गराड्यामध्ये मी सापडलेलो आहे, हे सुद्धा तुकाराम महाराजांना माहीत होतं. आता हे माझ्यातले उणे म्हणजे माझ्यातले काही जे दोष आहेत ते शोधतील, त्यांचा बबरा करतील, मला बदनाम करतील, त्याचा बदनाम करून त्याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न करतील आणि फायदा घेतील सुद्धा. आणि शेवटच्या चरणामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, आता या निर्लज्ज लोकांचे हे दुष्ट कुटील उद्योग वाढतच जाणार आहेत, म्हणजे थांबणार नाहीत. आता हा एक अत्यंत महत्त्वाचा अभंग जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये आहे. त्यावरचं विश्लेषण नंतर कधीतरी करील, परंतु मला तुर्तास त्यामध्ये जायचं नाही. मित्रांनो, कशा पद्धतीने लक्षात ठेवा, किरण माने पुढे काय म्हणतात पहा. उद्दाम मगरूर धर्मसत्तेला वेदांचा अर्थ आमासीच ठावा, इराणी व्हावा भारमाता असं उघड उघड आमने सामने येऊन सुनावणाऱ्या तुकोबारायाला आपला शेवट काय होणार आहे याचा अंदाज आला होता. वरच्या अभंगात त्यांनी हीच फॅक्ट सांगितलेली आहे. हे वर्चस्ववादी लोक निर्लज्ज असतात, त्यांना कसलाच विधिनिषेध नसतो, भीडभाड नसते, कोणाची पर्वा नसते, हे त्यांना माहीत होतं. त्यामुळे उद्या आपल्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर आपल्या कुटुंबियांना, साथीदारांना, अनुयायांना याची कल्पना असायला हवी, म्हणून तुकाराम महाराजांनी हा अभंग लिहिलेला असावा. तुम्ही कितीही त्यांच्या वळचणीला जाऊन त्यांच्याशी सलगी करा, तुम्हाला सुट्टी नसते. तुम्ही त्यांच्या लेखी शूद्रच असता आणि शूद्राला प्रमाणापेक्षा जास्त कॉन्फिडन्स आला आणि त्याची लोकप्रियता वाढू लागली की वर्चस्ववाद्यांना सहन होत नाही. आज दोन हजार सव्वीस साली आपण या लोकांचा उद्दामपणा मुजोरी बघतोय. चारशे वर्षापूर्वी ही मगरुरी किती टोकाची असेल विचार करा. आज अनेक भरकटलेल्या बहुजनामध्ये ओठात तुकोबा आणि डोक्यात मंबाजी अशी भयानक अवस्था असते. तशी आपली होता कामा नये. आपण वारकरी संप्रदायाला मानणारे आहोत, म्हणजे कुणीही या आणि टपली मारून जा असे भोळे टाळकुटे नाही. वेळ आली तर नाठाळाच्या माथ्यावर काठी देणारे लढवय्येही आहोत, हे भान पाहिजे. चारशे वर्षानंतरची आजची परिस्थिती, भवताल समस्या यामध्ये फरक पडलाय, पण माणसाची वृत्ती बदललेली नाही. तुकोबारायांना छळणाऱ्या वृत्तीने तर आज अक्षरशः उच्छाद मांडलाय. मानवतावाद्यांपुढे मोठं आव्हान उभं आहे. या परिस्थितीला भिडताना तुकोबारायांचा विचार कामी येणार आहे. आपण तुकोबारायांच्या वाटेवर चालणारे वारकरी आहोत. त्यांच्या विचारांच्या सोबतीने प्रवास करू आणि तुकोबांच्या संघर्षाचं सोनं करू.
आता मित्रांनो, किरण माने यांच्या या पोस्टवर मला भाष्य करायचं नाही. जे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, वारकरी साधू संत, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज, नामदेव महाराज, नाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांना मानणारे जे अस्सल वारकरी आहेत त्यांना याचा अर्थ कळालेला आहे. बाकी अजित पवार किंवा अजितदादा यांचा दशक्रिया विधी का झाला नाही असा प्रश्न काही लोकांना पडत आहे किंवा अनेक जे दिग्गज नेते आहेत ते सुद्धा म्हणतात बारा दिवसाचं सूतक असतं किंवा चौदावा तेरावापर्यंत सूतक असतं वगैरे वगैरे. परंतु लक्षात घ्या, या भुळसट संकल्पना आहेत. अगदी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी स्वतः या संकल्पनांना मुठमाती दिलेली आहे. तुकाराम महाराजांनी सगळ्याचं पिंडदान करून ठेवलेलं आहे. पिंडे पिंडदान ठेविले करून तिळी तिळवण मुळी हा अभंग आहे. पिंड पदावरी दिला आपुलिया करी प्रतिकात्मक पद्धतीने जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. पिंड पदावरी दिला आपुलिया करी माझे झाले गयावर्जन फिटले पितरांचे ऋण केले कर्मांतर बोंब मारिली हरिहर तुका म्हणे माझे भार उतरले ओझे. या अभंगामध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी मी माझा देहरूपी पिंड त्या भगवंताच्या चरणावर अर्पण करत आहे अशा पद्धतीने प्रतिकात्मक आणि या कर्मकांडाला पर्याय काय दिलेला आहे, बोंब मारिली हरिहर म्हणजे नामस्मरण हा पर्याय दिलेला आहे. आणि प्रत्यक्षामध्ये हे कर्मकांड न करता प्रतिकात्मक पद्धतीने कशा पद्धतीने करून एका बहुजन समाजाला तुम्हाला आम्हाला पर्याय देण्याचं काम जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी दिलेलं आहे. आणि हे जे हे नाटकं आहेत लक्षात ठेवा, भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान तुकाराम महाराज म्हणतात. हे तो चाळवा चाळवी केली आपणची जेवी नैवेद्याचा आळत तुक वेच ठाकणी सकळ तुका म्हणे जड मजन राखावे दगड. लक्षात घ्या, ठेवा, हे स्पष्ट नाकारलेलं आहे. मेला राखे दिस जालेपण झाले ओस, अशा अनेक अभंगामध्ये, असे एक नाहीत, अशा अनेक अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी हे कर्मकांड नाकारलेली आहेत. आणि कर्मकांडाच्या विरोधामध्ये वारकरी साधू संत होते. म्हणजे अजितदादा पवार यांचा जो दशक्रिया विधी झाला नाही, तिसऱ्या दिवशी ज्या सावडण्याच्या दिवशीच त्यांनी दशक्रियाचे तेराव्याचे सगळे विधी त्याच दिवशी पूर्ण केले. आता शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानणारं हे कुटुंब आहे, पवार कुटुंब आहे. आणि अजितदादा पवार यांचा दशक्रिया विधी सुद्धा त्याच फुले शाहू आंबेडकर, वारकरी साधू संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्या संकल्पनेतून झालेला आहे. परंतु आमचा मराठा समाज आजही या कर्मकांडी व्यवस्थेचा, सनातनी व्यवस्थेचा गुलाम आहे. लक्षात घ्या. आता काही जण पुन्हा असा प्रश्न विचार करतील जे अति पुरोगामी आहेत, ते प्रश्न विचार विचारतील की अरे बाबा मग तिथं मग कर्म तिसऱ्या दिवशी जरी कर्मकांड केले मग तिथं उच्चवर्णीयच पुरोहित कसं काय होता? लक्षात ठेवा, वैदिक पुरोहित कसं काय होता?
अजितदादा किंवा पवार कुटुंबियांना हे असा भेद करत नाहीत, ते कोणत्याही जातीचा द्वेष करत नाहीत. लक्षात ठेवा, ना ब्राह्मणाचा द्वेष करतात, ना मराठ्यांचा, ना ओबीसींचा, ना दलितांचा, कोणाचाही द्वेष द्वेष हा शब्दच त्यांच्या डिक्शनरीमध्ये नाही. आताच त्यांची एक सून ब्राह्मण समाजातील आहे, त्यामुळे कोणाचाही द्वेष नाही. जो उपलब्ध असेल पुरोहित, मग तो मराठ्याचा असो, ओबीसीचा असो, आणि मराठ्यामध्ये ओबीसीमध्ये पुरोहितच नाहीत, म्हणजे पुरोहितच जर उपलब्ध नसतील तर मग अपरिहार्यतेने आता ते विधी करण्यासाठी कोणीतरी एक माणूस तर पाहिजे, किंवा एक प्रतिकात्मक जरी करायचं म्हटलं, काही जरी करायचं म्हटलं तर कोणीतरी पाहिजे, असावा लागतो. ज्या पद्धतीने तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, वेगवेगळ्या धर्मामध्ये सुद्धा असे विधी करणारे वेगवेगळे लोक असतात त्यांच्या पद्धतीने, परंतु असे मराठ्यामध्ये, ओबीसीमध्ये, इतर हिंदू समाजामध्ये तसे नसल्यामुळे त्यांना ठराविक पुरोहितच बोलावा लागला असेल. परंतु लक्षात ठेवा, त्यांनी तिसऱ्या दिवशी हे सगळं आटपून सुद्धा एक मोठा संदेश दिलेला आहे राजकारण्यांना, जे आजही या विषमतावादी व्यवस्थेचे बळी पडलेले आहेत, मग ते मराठा राजकारणी असतील, ओबीसी राजकारणी असतील किंवा अन्य कोणी असेल. यामध्ये लक्षात ठेवा, यामध्ये खास करून लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांचा सुद्धा आदर्श खूप छान आहे, ते सुद्धा पुरोगामी आहेत आणि त्यांच्यानंतर त्यांच्या सर्व कर्मकांड करीनात का, परंतु ते कर्मकांड मुलीने करणं लक्षात ठेवा, हा एक फार मोठा बदल पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा करून दाखवला होता. त्यामुळे मित्रांनो, बदल हा एकाएकी होत नसतो आणि जर संपूर्ण बहुजन समाज, मराठा समाज, ओबीसी समाज जर जागा झाला तर बदल तात्काळ शक्य आहे. परंतु या समाजावर एवढा मोठा पगडा आहे आणि या समाजाला लीड करणारे जे नेते आहेत ते मराठा समाजातले असो, ओबीसी समाजातले असो, कोणत्याही समाजातले असो, या लोकावर प्रचंड प्रचंड असा पगडा या कर्मकांडाचा, विषमतावादी व्यवस्थेचा, मंबाजी बुवाचा, मनुवादाचा आहे. आणि त्यामुळे या अनुषंगाने काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे अजित पवार यांना मानणाऱ्यांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे की तुम्ही सुद्धा तुमचे सगळे विधी तीन दिवसामध्ये सावडण्याच्या दिवशीच सगळं आटपून टाका, जास्त दिवस लांबवण्यामध्ये काही अर्थ नसतो. आणि तुम्ही पुरोहित कोणीही आणा, लक्षात ठेवा, तुमच्या गावचा आणा, कोणत्याही जातीतला आणो आणा. आणि तुम्हाला जर समता आणायची असेल, तुम्ही जर मानवतावादी असाल, जर तुम्ही तुकाराम महाराजांना मानत असाल तर मुद्दामहून बहुजन समाजातला पुरोहित आणा, वारकरी आणा, त्याच्या हाताने हे कर्मकांड करा, मग बघा तर तुम्ही, कारण सर्वांना अधिकार आहे, ही भूमिका महत्त्वाची आहे. तुम्हाला काय म्हणायचं आहे, मला काय म्हणायचं आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. या त्यात दोन तीन गोष्टी आहेत ज्या महाराष्ट्राला कळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ, आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.